नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी समृध्दी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हळद पिकामध्ये पहिला खताचा डोस कधी आणि कोणता द्यायला पाहिजे, कोणत्या खताची निवड आपण पहिल्या खताच्या डोसमध्ये घ्यायला पाहिजे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, कृषी समृध्दी या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. मित्रांनो, हळद पीक हे जवळपास उगवणीसाठी 25 ते 30 दिवस घेत असते आणि अशातच आपल्याकडं हळद पिकामध्ये आपण बेसल डोस दिलेला असतो. तो बेसल डोस दिल्याच्या नंतर पहिला खताचा डोस हा जवळपास हळद लागवडीपासून 45 ते 50 दिवसाच्या दरम्यान द्यायचा असतो. मित्रांनो, आपल्याकडं 2 ते 3 प्रकार असतात आणि त्या ठिकाणी आपण हळद घेत असतो, जसं की काळीची जमीन, भुमरुटीची काळीची जमीन आणि चुनखडीयुक्त काळीची जमीन. तर मित्रांनो, या तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये आपल्याला खताचा डोस हा वेगवेगळा निवडायचा असतो. तर मित्रांनो, प्युअर काळीची जमीन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एकरी 2 बॅग 10-26-26, 1 बॅग युरिया आणि त्यासोबत आपल्याला 1 मायक्रोन्यूट्रिएंटचे किट हे एकत्रित करून आपल्याला दोन्ही तासाच्या मधात पेरून द्यायचं आहे. मित्रांनो, शक्यतो हळद पिकामध्ये आपण खतं पेरलेली खूप चांगली असतात, कारण काय की त्या ठिकाणी आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट येत असतात. कारण सध्या स्थितीमध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो आणि जर आपण हाताच्या साहाय्यानं जर बेडवर टाकलं आणि ते जर खतं खाली वाहून आले तर ते आपल्याला तिथं पाहिजे तितके त्याचे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत नाही. तसंच मित्रांनो, आपल्याकडे जर जमीन भुमरुटीची असेल, लाल आणि ठोकर खडकाची जर जमीन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 2 बॅग 10-26-26, 1.5 बॅग युरिया आणि त्यासोबत आपल्याला 25 किलो बायोझाईम किंवा प्लॅन्टोझाईम किंवा बायोपावर यासारखे झाईमयुक्त खतं आपल्याला या ठिकाणी वापरायचे असतात. तसंच मित्रांनो, त्या जमिनीमध्ये आपल्याला 10 किलो फेरस सल्फेट आणि 10 किलो बेंटोनाइट सल्फर हे देखील त्या ठिकाणी वापरायचं असते. तसंच मित्रांनो, तिसरा प्रकार येतो की भरपूर काळीची जमीन असते आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला चुनखडीचे खडे पाहायला मिळतात. तर त्या ठिकाणी मित्रांनो, आपल्या हळदीमध्ये पानं पांढरे पडणं किंवा त्या ठिकाणी पानाच्या शिरा मोकळ्या दिसणं किंवा पानं शेंड्याखाली करपणं हे प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. अशा वेळेस आपल्याला 2 बॅग 10-26-26 सोबतच आपल्याला ferrous sulphate 10 kilo, zinc sulphate 10 kilo आणि बेंटोनाइट सल्फर 10 किलो हे आपल्याला एकत्रित करून आपल्या हळद पिकाला द्यायला पाहिजे. तसंच मित्रांनो, यामध्ये आपण बायोझाईम किंवा प्लॅन्टोझाईम किंवा बायोपावर यासारखं कुठलंही एक झाईम 25 किलो प्रति एकर या प्रमाणात घेऊन आपल्याला या ठिकाणी ह्या खताचा डोस करायचा आहे. मित्रांनो, हे सर्व खतं एकत्रित करून आपण काय करायला पाहिजे, आपल्याकडं बऱ्यापैकी हळद ही ठराविक अंतरावर लावली जाते, जसं की यामध्ये आपलं डवरं चाललं पाहिजे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये वळण येईल त्यावेळेस आपण काय करायचं की या ठिकाणी दोन्ही तासाच्या मधात डवरं धरायचं आणि त्यामागे मोगं बांधून आपण हे खतं सर्व पेरून घ्यायचे. किंवा आपल्याकडे बऱ्यापैकी हातावर मोगं ओढण्याची पण पद्धत आहे, त्याचा देखील वापर आपण या ठिकाणी करू शकतो. तर मित्रांनो, हे सर्व तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये आपण हे सर्व खतं एकत्रित करून पेरून घ्यायचे, ना की आपल्याला हाताने टाकायचे. तसंच मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपण असं पाहतो की ज्यावेळेस आपण खरीप हंगाम चालू होतो, म्हणजे जूनमध्ये किंवा मेमध्ये आपण खतं भरलेली असतात, तर त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी आपण शेतकऱ्यांनी पाहिलेलं असतं की DAP 10-26-26, 12-32-16, 20-20-0-13 हे सर्व खतं आपण बल्कमध्ये आपल्या शेतातल्या घरामध्ये किंवा कोठ्यामध्ये आणून ठेवलेले असतात. आणि आम्ही पाहतो की बऱ्याच ठिकाणी शेतकरी काय करतात, एक बॅग 10-26-26, एक बॅग 20-20-0-13, एक बॅग DAP किंवा एक बॅग 12-32-16 हे सर्व एकत्रित करतो आणि आपण टाकतो. तर असं न करता मित्रांनो, कोणतंही एकच मिश्र खत आपल्याला घ्यायचं आहे. जसं की जर तुम्ही 10-26-26 घेत असाल तर 10-26-26च वापरा, 12-32-16 वापरत असाल तर 12-32-16च वापरा किंवा 20-20-0-13 वापरत असाल तर 20-20-0-13च वापरा. कारण काय होते की आपल्याला लक्षात येत नाही की नेमकं कोणतं खत किती द्यायचं. तर आपण ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याला हे जे आपण खतं घेत आहे हे मिश्र खतं कोणत्याही एकाच प्रकारचे घ्यायला पाहिजे. आणि शक्यतो मित्रांनो, पहिल्या खताच्या डोसमध्ये आपण DAP वापरायचं टाळायला पाहिजे, कारण DAPचा सेकंड डोस आपल्याला घ्यायचा असतो. 90 दिवसाच्या दरम्यान DAP वापरणं खूप गरजेचं असते. आपण प्रत्येक शेतकऱ्याला माहीत आहे की आपण 90 ते 100 दिवसाच्या दरम्यान किंवा 85 ते 100 दिवसाच्या दरम्यान 12-61-0 का देतो, कारण हळद पिकामध्ये अधिक फुटवे येण्यासाठी 12-61 हे चांगलं काम करते आणि 12-61 आणि DAP हे जवळपास जुळतं मिळतं खत आहे. आणि यामुळेच आपल्याला काय 85 ते 100 दिवसाच्या दरम्यान न चुकता त्या ठिकाणी DAP वापरायचं असते. त्यामुळं मित्रांनो, पहिल्या खताच्या डोसमध्ये DAP वापरू नका. DAP हे आपल्याला दुसऱ्या खताच्या डोसमध्ये वापरायचं आहे. 12-32-16 हे तिसऱ्या खताच्या डोसमध्ये वापरायचं आहे. त्यामुळं आपल्याला पहिल्या खताच्या डोसमध्ये ठिकाणी 10-26-26 हे खत घ्यायचं आहे. तसंच मित्रांनो, तुम्ही जर खताचा पहिला डोस दिला असेल तर तो कोणता दिला ते देखील आपण कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून ते देखील पाहून आपले बरेच शेतकरी मित्र त्याचा फायदा घेऊ शकतील. आणि मित्रांनो, हळद पिकामध्ये इथून पुढं कोणत्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थापन करायला पाहिजे किंवा हळद पिकामध्ये कंद सड असेल किंवा करपा असेल याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे हे आपण समोरील व्हिडिओमध्ये पाहणारच आहे. त्यासाठी कृषी समृध्दी हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.